दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण महर्षी श्री पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त Anjangaon Surji तालुक्यातील पांढरी खानमपूर येथे देशमुख हॉस्पिटलमध्ये मेळघाट ब्लड बँक परतवाडा यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अमोल नालट, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय Anjangaon Surji हे उपस्थित होते. त्याचबरोबर त्यांचा मित्रपरिवार डॉक्टर दत्ता मानवतकर, डॉक्टर निलेश काकडे, वैष्णवी भुसारी, रजनी रावळकर, सलमान शेख, रोशन चौधरी, संदीप पाटील सर उपस्थित राहून गावातील नागरिकांना रक्तदानाचे महत्त्व व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात महामानवांना वंदन करून झाली. सदर कार्यक्रमाला पांढरी खानमपूर येथील पोलीस पाटील सागर पाटील, प्रणव हावरे, राम तुरखडे, विजय रायबोले, रामभाऊ वसुले, रमेश काळे, रोहित कानेरकर, संजूभाऊ डाबरे, महेश वाकपांजर, पवन कानेरकर, कपिल तुरखडे, सुधाभाऊ नेवारे, पवन रायबोले या प्रसंगी उपस्थित होते.
पांढरीमध्ये दोन हजार सोळाला आलो. मध्ये मी नवीन डॉक्टर आलो होतो, या गावाचा जवाई या नात्याने आलो. माझ्या म मनामध्ये भरपूर संकल्पना होती की बा लोकांसाठी आपण लोकांसाठी काही चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे आणि सरकारी यंत्रणेमध्ये असल्यामुळे मला जाणीव होती.
या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास पन्नास ते साठ नागरिकांनी रक्तदान केले. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza news, Amravati.
मी पांढरीमध्ये दोन हजार सोळाला आलो. त्यावेळेस पांढरीमध्ये मी नवीन डॉक्टर आलो होतो, म्हणजे या गावाचा जवाई या नात्याने आलो. माझ्या म मनामध्ये भरपूर संकल्पना होती की बा लोकांसाठी आपण लोकांसाठी काही चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे आणि सरकारी यंत्रणेमध्ये असल्यामुळे मला त्या गोष्टीची जाणीव होती की कोणत्या गोष्टी लोकांच्या उपयोगी पडू शकतात भविष्यामध्ये. त्या उद्देशाने मी पांढरीत आल्यानंतर कॅम्प घेण्याचा झपाटाच लावला. लोकांनी सुरुवातीला मला मला मूर्खात काढलं की बा डॉक्टरला काहीच काम नाही आहे, हा फक्त कॅम्पच घेत राहते. कॅन्सरचा कॅम्प घेतला, डोळ्याचे कॅम्प घेतले. मग मी घेतला ब्लड डोनेशन कॅम्प पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला. त्यानंतर लोक म्हणे की डॉक्टरला काहीच काम नाही, फक्त लोक जमा करते, <laughs> राजकारण करते, सगळे ॲलिगेशन झाले, सगळे बदनाम्या झाल्या, सगळं झालं. सव्वीस तारखेचा आम्ही कॅम्प घेतला. आठ जणाला रक्ताची जरूरत लागली. जे लोक मला शिव्या देत होते ते शेवटी माझ्याजवळ आले किंवा डॉक्टर साहेब झालं ते झालं, जाऊ द्या, आम्हाला आमच्या घरीवार घरचा परिवाराचा जीव वाचवायचा, तुम्ही काही करा, आम्हाला रक्त द्या. रक्ताची कोणती फॅक्टरी नाही या जगामध्ये, फक्त ही माणुसकीच आहे आपली की आपण हे रक्तदान शिबिर घेऊन हे कोणाचा जीव वाचू शकतो. या पुण्याच्या व्यतिरिक्त कोणतंच पुण्य नाही जगामध्ये, सांगतो तुम्हाला. कुठेच जायचं काम नाही, कोणाचं मन दुखू नका, आपण आपलं काम कार्य करत राहायचं. लोकांना जे बदनाम्या जे बोलायचं ते बोलू द्यायचं, आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपली जी सेवा आहे इ इमान इतबारे आपण कंटिन्यू करत राहायचं, माझं असं म्हणणं आहे.